आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या तिसऱ्या पार्टमध्ये. आणि जर तुम्ही याच्या आधीचे पार्ट बघितलेले असतील तर सुरुवात करूया या व्हिडिओला. याचा फायदा अजून एक होता कंपन्यांसाठी की त्यांच्या शेअर होल्डरला हे समजतच नव्हतं की आपल्या कंपनीने कोणत्या पॉलिटिकल पार्टीला पैसा दिलेला आहे. त्यांना फक्त त्यांच्या ॲन्युअल रिपोर्टमध्ये एवढंच दिसत होतं की इलेक्ट्रोलर ट्रस्टला पैसा देण्यात आलेला आहे. टाटा कंपनीच्या या इलेक्ट्रोलर ट्रस्टच्या सक्सेसला बघून भारत देशातील इतर काही कंपन्यांनी पण त्यांचे इलेक्ट्रोलर ट्रस्ट बनवायला सुरुवात केली आणि ह्या जितक्या पण इलेक्ट्रोलर ट्रस्ट होत्या त्यांना पूर्णपणे गुपित ठेवलं जात होतं. त्यांची कुठलीच वेबसाईट नसायची आणि त्याचबरोबर त्यांचा कुठला पब्लिक नंबर सुद्धा नसायचा. आणि त्याचबरोबर या सगळ्या इलेक्ट्रोलर ट्रस्ट ह्या अनरेग्युलाइज होत्या, म्हणजे कंपन्या ज्या होत्या त्या त्यांच्या त्यांच्या पर्सनल लेवलला या इलेक्ट्रोलर ट्रस्टला चालवत होत्या. आणि त्यानंतर सरकारने यात काही रेग्युलेशन्स आणले, जसं की कोणती कंपनी इलेक्ट्रोलर ट्रस्ट बनवण्यासाठी एलिजिबल असू शकते आणि या इलेक्ट्रोलर ट्रस्टला डोनेशन दिल्यानंतर त्यांना टॅक्स बेनिफिट पण कसे भेटतील या संदर्भात. आणि त्या व्यतिरिक्त पॉलिटिकल पार्टीजकडून ब्लॅक मनी, काळ्या पैशाचा उपयोग खूप जास्त मोठ्या प्रमाणात बघायला भेटला. त्यावेळेस असं झालं होतं की तुम्ही समजू शकतात की कुठल्याही कॅश व्यतिरिक्त कुठलीच पॉलिटिकल पार्टी चालूच शकत नाही असं म्हणलं जात होतं. आणि कॅश कलेक्ट करण्यासाठी सगळ्यात एक्सपर्ट कोण असतं तर ते सगळे क्रिमिनल्स, गुंडे. म्हणून त्याचमुळे कदाचित पॉलिटिकल पार्ट्यांची पहिली चॉईस हे क्रिमिनल बनून गेलेले होते. क्रिमिनल्स खरं बघायला गेलं तर गर्दी जमा करण्यात खूप पारंगत असतात, त्याचबरोबर कलेक्शन जमा करण्यामध्ये पण त्यांचा हात कोणी नाही धरू शकत. ब्लॅक मनीला पण मॅनेज यांच्याकडून खूप चांगल्या पद्धतीने केलं जात होतं. त्या काळात काही काही ठिकाणी आपल्याला बघायला भेटलं की बूथ कॅप्चरिंग पण यांच्याद्वारे केल्या गेलेली होती. हे गुंडे आणि क्रिमिनल्स या सगळ्या गोष्टीला व्यवस्थित मॅनेज करत होते. त्याचमुळे कदाचित पॉलिटिकल लोकांचं पहिलं प्राधान्य गुंडे आणि क्रिमिनल्स लोकांना दिलं जात होतं. आणि जसं जसं वेळ पुढे पास होत गेला तसं तसं या क्रिमिनल्समध्ये पण काही एज्युकेटेड लोक पण इन्व्हॉल्व्ह व्हायला लागले. हळूहळू त्यांना हे रिअलाइज व्हायला लागलं की सगळे कामं तर आम्हीच करतोय, परंतु याचा फायदा थेट पॉलिटिकल पार्टीजलाच होत आहे. आणि तेव्हाच क्रिमिनल लोकांची पॉलिटिकलमध्ये एंट्री झाली. आणि आता सध्या हालात तर एवढ्या लेवलला गेलेले आहेत की आपल्या देशातील MP पैकी 40% MPंवर कुठले ना कुठली तरी केस रजिस्टर्ड आहे. कुठेतरी बघायला गेलं तर काळा पैसा आणि हे जे पैशाचा व्यवहार होता हाच कुठेतरी जिम्मेदार होता या क्रिमिनल लोकांची पॉलिटिकलमध्ये एंट्री होण्यामध्ये. आणि ह्या केसेस जेव्हा खूप जास्त वाढायला लागल्या तेव्हा 2002 मध्ये ADR, जी की एक NGO आहे, नॉन प्रॉफिटेबल ऑर्गनायझेशन, त्यांनी 2002 मध्ये ते सुप्रीम कोर्टात जाऊन एक याचिका दाखल करतात. त्यामध्ये ते म्हणतात की राईट टू नो आमचा हा अधिकार आहे अंडर the article 19(1)(a) च्या नुसार की आम्हाला माहिती असायला हवं जो व्यक्ती इलेक्शनला उभा आहे त्याच्याबद्दलची सर्व माहिती, जसं की त्यांच्यावर किती क्रिमिनल चार्जेस आहेत, त्यांची किती संपत्ती आहे, त्यांच्या परिवाराकडे किती पैसा आहे, कारण की एक आम्ही सुजन मतदार म्हणून मत करू शकू आणि त्यांना या गोष्टीला मंजुरी भेटून जाते. सुप्रीम कोर्ट हे सांगतं की जो व्यक्ती इलेक्शनला उभा राहणार आहे त्याच्यावर किती क्रिमिनल चार्जेस आहेत, त्यांच्याकडे ॲसेट्स किती आहेत, त्यांच्या परिवाराकडे पैसा किती आहे, ह्या सगळ्याची रिपोर्ट्स त्यांना जमा करावी लागेल. ह्या गोष्टीची सुरुवात झाली 2003 पासून आणि तेव्हापासून आतापर्यंत आणि किंबहुना याच्या पुढे सुद्धा हे असंच चालू राहील. जो पण व्यक्ती इलेक्शनला उभा राहील त्याला त्याची पूर्ण डिटेल सबमिट करावी लागेल. पण पॉलिटिकल पार्टीजमध्ये फंडिंग जी जशी चालू होती तशाच पद्धतीने चालू होती. इनफॅक्ट काळा पैसा हा खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेला होता. जसं की तुम्ही हल्ली काही न्यूजमध्ये बघू शकतात, इलेक्शनच्या टाइममध्ये कॅश घेऊन जात असताना खूप साऱ्या गाड्या पकडल्या जातात. आणि या सगळ्या गोष्टीला बघून 2003 मध्येच Representation of the People Act 2003 त्याला अमेंड करण्यात आलं. त्यामध्ये असं सांगण्यात आलं की सेशन 29C च्या नुसार जो पण व्यक्ती 20,000 पेक्षा जास्त किंमत पॉलिटिकल पार्टीजला डोनेट करत आहे त्यांना त्यांची पूर्ण डिटेल सबमिट करावी लागेल. म्हणजे जर 20,000 पेक्षा कमी किंमत कोणी जर डोनेट करत असेल तर काही करायची गरज नाहीये, परंतु 20,000 पेक्षा जर कोणी किंमत जास्त डोनेट करत असेल तर पॉलिटिकल पार्टीची ही रिस्पॉन्सिबिलिटी बनली होती की त्यांना त्यांचे पॅन कार्ड, आधार कार्ड आणि त्यांची काही डिटेल्स जमा करून ठेवावी लागेल आणि ॲन्युअल रिपोर्टमध्ये सबमिट करावी लागेल आणि इलेक्शन कमिशनमध्ये सुद्धा या गोष्टीची डिटेल सबमिट करावी लागेल. तर या ॲक्शनमुळे काळ्या पैशाचा जो हा वेगळा प्रकार चालू होता आपल्या देशमध्ये त्याच्यावर कुठे ना कुठेतरी नियंत्रण आलं. आता तुम्हाला कदाचित हा प्रश्न पडला असेल की 20,000 पेक्षा जास्त किंमतचेच का रेकॉर्ड ठेवण्यात येतात, त्याच्यापेक्षा कमी का नाही? त्याचं कारण हे आहे, कधी कधी असं होतं की जेव्हा एखादा व्यक्ती रॅलीमध्ये निघतो किंवा त्याला जर फंडिंगची गरज असते तर लोक त्यांच्या स्वइच्छेने 10, 20, 100 रुपये त्यांना डोनेशन देतात. तर या छोट्या छोट्या अमाऊंटचे रेकॉर्ड जमा करून ठेवणं या पॉलिटिकल पार्टीजसाठी थोडं अवघड असू शकतं. त्यामुळे ही 20,000ची लिमिट ठेवण्यात आलेली होती. परंतु जेव्हा इलेक्ट्रोलर बॉन्ड आले तेव्हा ह्या 20,000ला हटवून ही लिमिट 2,000वर सेट करण्यात आली. याच्यावर आपण पुढे डिस्कस करणारच आहे. ही सिस्टीम लागू करण्यात आलेली होती आणि ही चांगल्या पद्धतीने चालू सुद्धा होती. पण पॉलिटिकल पार्टीजनी त्याच्यात पण एक मार्ग शोधून काढला. ते त्यांच्या पावत्या 19,500, 19,900, 18,800 अशा पद्धतीने रँडमली पावत्या बनवत गेले. म्हणजे 20,000च्या आसपासच, पण 20,000पेक्षा कमी. आणि हे फक्त एवढीच अमाऊंट घेत नव्हते, फक्त एवढी अमाऊंट दाखवत होते. म्हणजे एक एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया की जर समजा मला 40-50 लाख रुपये डोनेट करायचे असतील कोणाला, तर मला फक्त तेवढी कॅश घेऊन जाऊन त्यांच्या ऑफिसमध्ये जमा करणे आहे. आणि पॉलिटिकल पार्टी काय करेल तर वेगवेगळ्या वेगवेगळ्या नावानी अशा 19,500च्या आसपासच्या खूप साऱ्या पावत्या बनवतील. आणि हे याच्यामुळे इझी जात होतं, कारण की यांची जी अकाउंटिंग आणि जे पतपडताळणी केल्या जाते ते त्यांच्याच लोकांपासून केल्या जाते. जसं तुम्हाला माहिती असेलच, जे मायावती जी होत्या त्यांच्याकडे 402 करोड ही कॅश सापडली होती आणि जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की हा पैसा तुमच्याकडे कुठून आला, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा एक पार्टी फंड आहे. तर जेव्हा त्यांना पुन्हा विचारण्यात आलं की बाबा चला मान्य आहे की हा एक पार्टी फंड आहे, पण नाव तर सांगा कोण तुम्हाला हे पैसे दिलेले आहेत, तर त्यांनी स्पष्ट असं उत्तर दिलं की हे सगळा पैसा 20,000पेक्षा कमी रुपयात जमा करण्यात आलेला आहे. म्हणूनच ही जी 20,000ची लिमिट आहे त्याच्यावर पण खूप सारे प्रश्न उद्भवू लागले आणि याचं काही रेग्युलेशन्स नसल्यामुळे खूप सारे नेता काय करत होते, तर हा खूप सारा पैसा त्यांच्या पर्सनल यूजसाठी त्यांच्या जवळच ठेवायचे. जसं की जर समजा कोणी त्यांना 1000 करोड रुपये दिले तर ते 500 करोड रुपये त्यांच्या पार्टीसाठी यूज करतील आणि 500 करोड त्यांच्या स्विस बँकेत ठेवतील. स्विस बँक हा पण एक इंटरेस्टिंग विषय आहे. इथं पैसा कसा ठेवला जातो आणि तिथे का कोणी त्यांची माहिती काढू शकत नाही, याच्यावर मी नंतर कधीतरी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल, पण आता सध्या आपल्या टॉपिकवर येऊया. म्हणण्याचं तात्पर्य हे की या सगळ्या सिस्टममध्ये हे जे असे वेगळे वेगळे ऑप्शन काढत असल्यामुळे याच्यावर लक्ष ठेवणं खूप किचकट जात होतं. म्हणजे तुम्ही असं समजू शकता की आपला भारत देश जो आहे तो डिजिटल पेमेंटच्या बाबतीत सगळ्या जगात एक नंबरला आहे, पण आपल्याच देशात या काळ्या पैशा आणि कॅशच्या बाबतीतचे एवढे मोठे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागत होते. आणि या पॉलिटिकल पार्टीजचं जे अकाउंट असतं ज्याच्यामध्ये लोकांनी डोनेशन दिलेला पैसा येतो, यांच्या सर्वांची एक ॲन्युअल ऑडिटिंग केल्या जाते. तर या बाबतीत इलेक्शन कमिशन जे आहे ते बोलून बोलून थकून गेलेलं आहे की यांची जी ऑडिटिंग आहे ती ज्याच्यात पार्टीचा पैसा येतो, लोकांनी डोनेट केलेला म्हणजे लोकांचा पैसा याच्यात इन्व्हॉल्व आहे, तर याची जी ऑडिटिंग आहे ती ऑथराइज CAGच्या पॅनलवरून करायला पाहिजे, ना की त्यांच्या त्यांच्या पर्सनल लेवलवर. म्हणजे उद्या चालून पॉलिटिकल पार्टी असं खोटं खोटं स्टेटमेंट नाही द्यायला पाहिजे की एवढा पैसा आला आणि आम्ही याचा असा असा युटिलाइज केला. खरं बघायला गेलं तर एक त्याला दुसऱ्या एक्झाम्पलद्वारे आपण असं म्हणू शकतो, मांजरीलाच दुधावर लक्ष ठेवण्याची जिम्मेदारी सोपवण्यात आलेली आहे. कोणती पण पॉलिटिकल पार्टी याला लागू करण्यासाठी तयार नाहीये, तर ॲक्च्युली रिअलिटी जर बघायला गेली तर सगळ्या पॉलिटिकल पार्टीज एकत्र येऊन याला विरोध करतात. खरं बघायला गेलं तर देशात अशी कुठलीच पार्टी नाहीये की जी असं म्हणेल की आम्ही निवडून आल्यानंतर आमचे सगळे स्टेटमेंट्स आणि आमचे जे बँक अकाउंट आहेत ते आम्ही पब्लिकली डिस्क्लोज करून टाकू, आम्हाला कुठून कुठून डोनेशन येते त्याचा पण डेटा आम्ही रिव्हील करू, असं अजूनही कोणीच म्हणत नाही. याच्यानंतर काय होतं तर सुरुवातीला जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच होतं, FCRA Act 1976 घेऊन आली होती गव्हर्नमेंट. तर त्या ऍक्टला गव्हर्नमेंट 26 सप्टेंबर 2010ला हटवून नवीन FCRA Act 2010 घेऊन येत. म्हणजे ॲज पर सेशन 54(1) ऍक्टनुसार जुना जो FCRA act होता, जो म्हणजे FCRA act 1976, त्याला हटवून आता नवीन FCRA act 2010 लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे जो आता जुना FCRA act होता तो राहिलाच नाही आणि त्याच्याऐवजी हा FCRA act 2010 लागू झाला. आणि त्याच्याच काही वर्षानंतर 2013 मध्ये काय होतं तर ADR नावाची जी NGO आहे, ज्याचा उल्लेख पहिले पण झाला होता, ही NGO notice करते की दोन कंपन्या, ज्यातली पहिली म्हणजे स्टरलाइट इंडस्ट्री लिमिटेड आणि दुसरी म्हणजे सेसा गोवा लिमिटेड, ह्या कंपन्या काय करत होत्या तर एक इलेक्टोरल ट्रस्टच्या द्वारे BJP आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांना करोडोमध्ये डोनेशन देत. ADR ला याच्यामध्ये थोडा प्रश्न उभे राहिले, म्हणून त्यांनी याच्या डिटेलमध्ये गेले आणि त्यांना ही माहिती मिळाली की ह्याच्या दोन्ही कंपन्या आहेत ज्या करोडोमध्ये डोनेशन देत आहेत या दोन्ही पार्टीजला, त्यांची जी पॅरेंट कंपनी आहे ती ब्रिटिश कंपनी आहे की जे कंपनीचं नाव आहे वेदांता. म्हणजे या ज्या दोन्ही कंपन्या ज्या करोडोनी डोनेशन देत होत्या त्या दोन्ही कंपन्यांच्या 50% पेक्षा जास्त शेअर कोणाकडे होते तर ते ब्रिटिशांकडे होते. म्हणण्याचं तात्पर्य एवढंच की डोनेशन देशाच्या बाहेरून दिलं जात होतं या BJP आणि काँग्रेसला. खरं बघायला गेलं तर FCRA ॲक्टनुसार ही तर एक इनलिगल ऍक्टिव्हिटी झाली. ही तर गोष्ट झाली दोन सगळ्यात मोठ्या पॉलिटिकल पार्टीजची. परंतु आपल्या देशातील 6 ज्या सर्वात मोठ्या पॉलिटिकल पार्ट्याज आहेत त्यांच्याबद्दल एक कायदा बनवण्यात आला. 2013 मध्ये यांना सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशन या डिपार्टमेंटनी पब्लिक ऑथॉरिटी म्हणून डिक्लेअर करून टाकलं की इथून पुढं या ज्या पॉलिटिकल पार्टीज आहेत या RTIच्या अंडर येईल, कारण की याच्यात पब्लिक फंडचं इन्व्हॉल्युशन असतं, त्यामुळे एक साधारण माणसाचा अधिकार आहे की या पॉलिटिकल पार्टीबद्दलची माहिती त्यांना मिळावी. परंतु ह्या सगळ्या 6 पार्ट्या एकत्र आल्या आणि या गोष्टीचा विरोध केला. ADRचे जे सुभाषचंद्र अगरवाल आहेत त्यांनी सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल सुद्धा केलेली आहे, परंतु ती केस अजूनही पेंडिंग आहे. म्हणजे बघा, जेव्हा यांना टॅक्समध्ये बेनिफिट पाहिजे असते तेव्हा हे पब्लिक सर्वंट बनतात, परंतु त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांना रूल्स फॉलो करायला सांगायला गेलं तर ते एक प्रायव्हेट एंटिटी सारखं काम करतात. ते बघा या गोष्टीला विसरून जातात की लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, कारण की ते रूल्स बनवू शकतील लोकांच्या हितासाठी. आणि त्याच्यानंतर 2015 मध्ये काय झालं तर लॉ कमिशन ऑफ इंडियानी एक 255 पेजची रिपोर्ट बनवली, ज्याच्यात काही धक्कादायक आकडे होते जे त्यांनी या रिपोर्टद्वारे प्रेझेंट केले. त्यांनी काय केलं तर या रिपोर्टमध्ये 2009च्या इलेक्शनच्या रिपोर्टला गृहीत धरून इलेक्शन एक्सपेन्सेसला अनालाइज केलं आणि त्यांनी हे सांगितलं जी की यांना 20,000ची लिमिट देण्यात आलेली आहे त्याचा गैरवापर करून यांनी काळा पैसा आणि कॅशमध्ये खूप जास्त गफलत करत आहे आणि याला थांबवणं खूप महत्वाचं आहे, देशाच्या डेमोक्रेसीला इम्पॅक्ट करत आहे. कारण की जितके पण डोनेशन त्यावेळेस येत होते त्याचे 75% रेकॉर्ड हे अननोन होते.
म्हणजे 20,000च्या खालची किंमत. म्हणजे बघा, इन्कम टॅक्समध्ये पण हा रूल आहे की जर कोणी 20,000च्या खाली डोनेशन करत असेल तर त्यांना टॅक्समध्ये बेनिफिट मिळणार नाही. परंतु हे त्या बेनिफिटला पण सॅक्रिफाईस करण्यासाठी तयार आहेत, परंतु ते 20,000च्या खालीच त्याच्या पावत्या बनवून. म्हणजे या डोनेशनमध्ये टॅक्स बेनिफिट महत्वाचे नाहीये, तर फक्त पॉलिटिकल पार्टीला पैसा जाणं हीच गोष्ट महत्वाची. आणि खरं बघायला गेलं तर ह्या ज्या डोनेशन करणाऱ्या कंपन्या आहे या सगळ्या पब्लिक लिस्टेड कंपन्या आहेत. म्हणजे त्या कंपन्यात येणारा जो पैसा आहे तो आपल्यासारख्याच लोकांचा आहे. आपण जे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो तोच पैसा त्या कंपन्या पॉलिटिकल पार्टीला ह्या अशा अवैध पद्धतीने पैसा पाठवत आहे. इनफॅक्ट जो शेअर होल्डर आहे त्याला सुद्धा हे माहिती नाहीये की त्याची कंपनी कोणत्या पॉलिटिकल पार्टीला सपोर्ट करत आहे. आणि याच सगळ्या गोष्टीमुळे ट्रान्सपरन्सीवर खूप जास्त प्रश्न उद्भवू लागले आणि जनरल लोकांना सुद्धा या गोष्टीची माहिती मिळणं खरंच खूप महत्वाचं आहे की त्यांचा पैसा कुठं चाललेला आहे, कोणत्या पार्टीला किती फंडिंग मिळत आहे, या सगळ्या गोष्टी साधारण व्यक्तीला जाणणं खूप महत्वाचे असतं. याच्यात अजून एक माहिती सांगू इच्छितो की इलेक्शन कमिशन जे आहे त्यांनी हे ब्लॅक मनी आणि कॅशमध्ये जो पैसा फिरत आहे त्याला थांबवण्यासाठी खूप स्ट्रिक्टली ॲक्शन पण घ्यायला सुरुवात केलेली होती. त्याचंच एक एक्झाम्पल म्हणजे एक मॉनिटरिंग डिव्हिजनला सुरुवात केलेली होती इलेक्शनच्या वेळेस पैसे देऊन जे मतं विकत घेतल्या जातात त्याला थांबवण्यासाठी. 2010ला त्यांनी जेव्हा ट्रॅक केलं तेव्हा त्यांना युपीच्या सत्ताधारी MLAला त्यांनी डिस्क्वालिफाय केलं होतं आणि 3 वर्षासाठी बॅन पण केलेलं होतं. आणि तसंच तमिळनाडूमध्ये पण कॅश आणि गिफ्ट देऊन मतं विकत घेतल्या जात होते. अशाच पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे ॲक्टिव्हिटी केल्या आणि त्याच्यावर ॲक्शन म्हणून तिथले इलेक्शन त्वरित थांबवण्यात आले आणि थोड्या वेळाने पुन्हा इलेक्शन कंडक्ट करण्यात आले. याच्याच सक्सेसला बघून इलेक्शन कमिशनने लॉ ऑफ मिनिस्ट्रीला एक लेटर लिहिलं आणि त्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्ही या अशा प्रकारे काम करत आहे आणि याच्यासाठी आम्हाला परमनंटली पॉवर दिल्या जावेत म्हणून, कारण की हे जो काळा पैसा आहे, मतं जे विकत घेण्याचा प्रकार आहे, याला आम्ही परमनंटली थांबवू शकू. पण याच्या अगेन्स्टमध्ये पॉलिटिकल पार्टीजनी काय केलं तर लॉ ऑफ मिनिस्ट्रीला त्याच्या एकदम उलट लेटर पाठवलं आणि इलेक्शन कमिशनच्या ह्या ॲप्लिकेशनला रिजेक्ट करून टाकायला लावलं. या सिनॅरिओवरून तुम्ही अंदाज लावू शकता की या पॉलिटिकल लोकांचे काळा पैसा थांबवणं आणि हे अशा पद्धतीचे अवैध व्यवहार टाळणं हे फक्त त्यांच्या भाषणातच असतं, वास्तविकता ते याला फॉलो करत नाहीत. आता वळूया 2017मध्ये, जेव्हा हे मेन मॅटर सुरू झालं इलेक्ट्रोलर बॉन्डचं, की तेव्हा या काळ्या पैशाचे खूप जास्त डिस्कशन चालू होते.
याचंच सोल्युशन म्हणून तत्कालीन फायनान्स मिनिस्टर अरुण जेटलीजी यांनी पार्लमेंटमध्ये एक बिल प्रेझेंट केलं. अवघ्या 70 वर्षांनंतर सुद्धा या पॉलिटिकल पार्टीजला फंडिंग देण्याच्या बाबतीची कुठलीच ट्रान्सपरन्सी नाही अचीव करू शकत आहे आपण. आणि ही जी पॉलिटिकल फंडिंग आहे त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी आणि काळ्या पैशाला संपवण्यासाठी आम्ही एक खूप मोठी इम्पॉर्टंट रिफॉर्म घेऊन आलेलो आहे, ज्याचं नाव आहे electoral bond.
It deals with transparency in political funding. Even 70 years after independence, the country has not been able to evolve a transparent method of funding political parties, which is vital to the system of free and fair elections.